मिथुन राशीच्या जीवनात गेली अनेक वर्ष जणू एक अखंड परीक्षा सुरू आहे. कधी एखादं स्वप्न जवळ आलं तरी नशिबाने त्याला हातातून निसटवून टाकलं. कधी संधी दाराशी आली पण अडथळ्यांच्या गर्दीत ती ओळखता आली नाही. गेल्या तीन दशकात काहींनी संघर्ष करत यशाची चव चाखली, पण ती टिकवणं कठीण झालं. तर काहींनी आयुष्यभर कष्ट केले तरी तो मोठा क्षण अजूनही दुरावलेला वाटला. पण आता दोन हजार पंचवीसमध्ये ब्रह्मदेवांनी जणू तुमच्यासाठी खास योजना आखली आहे. शनी सूर्याचा नवपंचम राजयोग हा दुर्मिळ ग्रहसंयोग तीस वर्षांनी पुन्हा घडतोय आणि यावेळी त्याचा केंद्रबिंदू तुमची रास मिथुन आहे. हा योग केवळ आर्थिक भरभराटच देणार नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यात नवा प्रकाश आणणार आहे. याचा प्रभाव असा असेल की जे स्वप्न तुम्ही लहानपणी पाहिलं पण काळाच्या ओघात हरवलं, ते पुन्हा जिवंत होईल. अडकलेली कामं अचानक मार्गाला लागतील. नशिबाचं चक्र वेगाने फिरायला लागेल आणि तुमच्या आयुष्याला एक नवं वळण मिळेल. तेही सुख, यश, मान, सन्मान आणि अपार धनसंपत्तीने भरलेलं. गेल्या तीस वर्षात प्रत्येक अश्रूचं, प्रत्येक त्यागाचं आणि प्रत्येक संघर्षाचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे. हा क्षण असा आहे, नशीब जणू हात धरून तुम्हाला सोन्याच्या दरवाजातून आत नेत आहे. आणि म्हणूनच हा काळ फक्त चांगला नाही तर स्मरणात राहील असा सुवर्ण काळ ठरणार आहे. नंबर एक आहे आर्थिक क्रांती, संघर्षातून संपन्नतेकडे. गेल्या अनेक वर्षात तुम्ही कितीही कष्ट केले तरी पैसा हाताशी टिकत नव्हता. कधी खर्च जास्त तर कधी अनपेक्षित अडचणींनी सगळं साफ केलं. पण आता नवपंचम राजयोग तुमच्या आर्थिक स्थितीत जादुई बदल घडवणार आहे. बराच काळ थांबलेल्या मालमत्तेच्या डील्स फायदेशीर ठरतील. वारसा किंवा जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठी रक्कम मिळेल. काहींना परदेशातून किंवा उच्च पदावरील व्यक्तींकडून मोठी आर्थिक मदत मिळेल. ज्यांनी शेअर मार्केट, सोनं किंवा रिअल इस्टेटमध्ये योग्य वेळी गुंतवणूक केली आहे त्यांना प्रचंड नफा होईल. हा पैसा केवळ तुमचं कर्ज फिटवणार नाही तर भविष्यातील स्थैर्यासाठी मजबूत पाया घालून जाईल. नंबर दोन आहे करिअरमध्ये अभूतपूर्व झेप. तुम्ही कितीही मेहनत केली तरी योग्य ओळख मिळत नव्हती. आता ती स्थिती उलटणार आहे. वरिष्ठांचा विश्वास मिळून मोठ्या जबाबदाऱ्या हातात येतील. नोकरीत पदोन्नती किंवा पगारवाढ होईल. ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना भक्कम आर्थिक पाठबळ मिळेल. काहींसाठी परदेशी कंपन्यांमधून जॉब ऑफर किंवा ऑन साईड वर्कची संधी उघडेल. हा काळ तुम्हाला तुमच्या क्षेत्रात आदराने नाव घेतलं जाणारं व्यक्तिमत्व बनवू शकतो. नंबर तीन आहे कौटुंबिक सुख आणि नात्यांमध्ये उबदारपणा. गेल्या काळात घरातील वातावरणात तणाव, गैरसमज किंवा दुरावा वाढला असेल तर आता तो कमी होईल. घरात साखरपुडा, विवाह किंवा बाळाचा जन्म यासारख्या आनंदवार्ता येतील. नातेसंबंधात नवा विश्वास निर्माण होईल. पालक आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल आणि त्यांची तब्येत सुधारेल. हा काळ घरात हास्य, प्रेम आणि एकत्रितपणाचं वातावरण निर्माण करेल. नंबर चार आहे मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती.
या योगाचा एक मोठा फायदा म्हणजे केवळ भौतिकच नव्हे तर मानसिक शांती मिळणे. जे भय, असुरक्षितता किंवा नकारात्मक विचार मनाला कुरतडत होते ते दूर होतील. ध्यान, योग किंवा धार्मिक प्रवासातून नवा दृष्टिकोन मिळेल. जीवनाचा खरा अर्थ आणि तुमचा खऱ्या क्षमतेचं भान होईल. हा काळ तुम्हाला आतून मजबूत, शांत आणि आत्मविश्वासपूर्ण बनवेल. नंबर पाच आहे प्रभावशाली लोकांची साथ. नवपंचम राजयोगामुळे तुमच्या संपर्कात अशा व्यक्ती येतील ज्यांचा समाजात मोठा मान आहे. राजकारण, प्रशासन किंवा व्यावसायिक क्षेत्रातील मोठे लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील. यशस्वी लोकांकडून मार्गदर्शन मिळेल. योग्य वेळी योग्य व्यक्तीची मदत मिळून तुम्ही मोठ्या अडचणींमधून सहज बाहेर पडाल. नंबर सहा आहे अडकलेली कामं अचानक मार्गी लागणे. गेल्या काही वर्षापासून कोर्ट कचेरी, सरकारी परवानग्या, मालमत्ता वाद किंवा बिझनेस डील्स अडकून बसले असतील तर आता ती वेगाने सुटतील. विलंब झालेल्या प्रोजेक्ट पूर्ण होतील. ज्यावर तुमचं नियंत्रण नव्हतं तिथे अचानक परिस्थिती तुमच्या बाजूने फिरायला लागेल. दोन हजार पंचवीसमधील नवपंचम राजयोग मिथुन राशीसाठी केवळ धनसंपत्तीच नाही तर जीवनाचा दर्जा, मानसिक स्थैर्य आणि समाजातील स्थान उंचावणार आहेत. ही वेळ तुम्हाला जाणीव करून देईल की ब्रह्मदेव कितीही उशिरा देत असले तरी जे देतात ते भरभरून देतात. आता विशेष काळजी दोन हजार पंचवीसमध्ये काय टाळावे? नवपंचम राजयोग तुमच्या राशीसाठी सुवर्णकाळ घेऊन येत असला तरी योग्य काळजी घेतल्यास त्याचा परिणाम अधिक वाढतो. नंबर एक आहे अति आत्मविश्वास टाळा. यश मिळाल्यावर अति आत्मविश्वास किंवा अहंकार टाळा. नम्रता ठेवली तर पुढील काळही तुमच्याच बाजूने असेल. नंबर दोन आहे अनावश्यक खर्च टाळा. पैशाचा ओघ वाढेल पण तो अनावश्यक खर्चात वाहून जाऊ नये. बचत आणि योग्य गुंतवणूक करा. नंबर तीन आहे वादविवादात गुंतू नका. विशेषतः कुटुंब, नोकरी किंवा व्यवसायात अनावश्यक वाद तुमचं नुकसान करू शकतं. नंबर चार आहे आरोग्याकडे दुर्लक्ष नको. मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवणं गरजेचं आहे. व्यस्त दिनचर्येमध्येही व्यायाम आणि संतुलित आहार आवश्यक आहे. नंबर पाच आहे गुपित उघड करू नका. तुमचे मोठे प्लॅन किंवा गुंतवणुकीचे निर्णय फक्त विश्वासू लोकांनाच सांगा. आता शुभ उपाय योगाचा लाभ वाढवण्यासाठी. नंबर एक आहे सूर्य आणि शनीला अर्घ्य द्या. रोज सकाळी लवकर उठून सूर्याला पाणी अर्पण करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावा. नंबर दोन आहे दानधर्म करा. शनिवारच्या दिवशी गरीब, वृद्ध आणि कामगारांना काळे कपडे, तेल, लोखंडी वस्तू किंवा अन्नदान द्या. नंबर तीन आहे मंत्रजप. ओम नमः शिवाय किंवा ओम शनिश्चराय नमः हे मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा. रविवारी आदित्य हृदय स्तोत्र वाचा. नंबर चार आहे रत्नधारणा. योग्य ज्योतिष सल्ल्यानुसार पन्ना धारण करा. यामुळे बुध ग्रह मजबूत होईल. नंबर पाच आहे पाणी, झाडं आणि प्राण्यांची सेवा. पाण्याची टाकी, झाडांना पाणी किंवा भटक्या जनावरांना अन्न पाणी द्या.
तीस वर्षाच्या प्रतीक्षेचं फळ मिथुन राशीसाठी दोन हजार पंचवीसमधील नवपंचम राजयोग म्हणजे संघर्षातून यशाच्या शिखरावर पोहोचण्याचा काळ. गेल्या तीन दशकातील अडथळे, आर्थिक अडचणी आणि मनातील असुरक्षितता आता हळूहळू नाहीशी होणार आहे. हा योग तुम्हाला केवळ संपत्तीच नाही तर आत्मसन्मान, कुटुंबाचा आधार आणि समाजातील मान आणि जीवनाचा खरा अर्थ देणार आहे. तुमच्या जीवनात अडकलेले स्वप्न पूर्ण होतील, हरवलेला आत्मविश्वास परत येईल आणि तुमचं नाव यशस्वी, आदरणीय लोकांच्या रांगेत घेतलं जाईल. लक्षात ठेवा, योग हा फक्त संधी देतो, पण त्या संधीचं सोनं करणं तुमच्या हातात आहे. योग्य कृती, नम्रता आणि सततचा प्रयत्न हेच या जगाचं राजयोगाचं खरं फळ देऊ शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.